बाजू मांडून उद्धव ठाकरे नार्वेकरांच्या निर्णयाची चिरफाड करणार आहेत. कायदेतज्ञ आणि घटनातज्ञांना सोबत घेऊन ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत. तर दुसरीकडे संध्याकाळी 5 वाजता राहुल नार्वेकरांची देखील पत्रकार परिषद होणार आहे. ते ठाकरेंच्या सर्व आरोपांना नार्वेकर उत्तर देणार आहेत. थोड्याच वेळात नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होते. कायदेशीर बाजू मांडून उद्धव ठाकरे नार्वेकरांच्या निर्णयाची चिरफाड करणार आहेत. तर कायदेतज्ञ आणि घटनातज्ञांना सोबत घेऊन ही पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. तर दुसरीकडे संध्याकाळी 5 वाजता राहुल नार्वेकरांची पत्रकार परिषद होणार आहे. या संबंधित अधिक अपडेट्ससाठी आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्यासोबत जोडले गेलेले. विनय, सध्या तिथे कोणकोणते नेते उपस्थित आहेत आणि कोण कोण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार आहे?
नक्कीच दिव्या, आपण पाहिले की 4 वाजता बरोबर उद्धव ठाकरे जे NICI च्या डोमच्या ह्या पत्रकार परिषदेला ते उपस्थित राहणार आहे आणि त्याचबरोबर त्या पूर्वी संजय राऊत असतील, सुभाष देसाई असतील, असे सगळे वरिष्ठ नेते, अंबादास दानवे असतील, हे सगळे वरिष्ठ नेते आता या ठिकाणी पत्रकार परिषदेला पोहोचलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे आज काय बोलणार याकडे सगळ्यांच्या उभ्या महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष लागलेलं आहे. कारण उद्धव ठाकरे राहुल नार्वेकरांच्या जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाची आज चिरफाड करणार आहेत. कारण शिवसेनेचं हेच म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने निकाल दिला होता त्या निकालाच्या अनुसरून राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिलेला नाहीये, हा एकतर्फी निकाल असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्षच लागलं आहे. एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरे आज काही व्हिडिओज, काही फोटोज, काही बातम्यांची कात्रण असं सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरे आज दाखवणार आहेत. आणि त्याचबरोबर विधी तज्ज्ञ आणि घटना तज्ज्ञांचे देखील एक शिष्टमंडळ इथे आणलेलं आहे, त्यांना देखील आज बरोबर ठेवलं जाणार आहे. आणि एकूण सगळं म्हणजे सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला त्याच्यानंतर ज्या पद्धतीने राहुल नार्वेकरनी जो निर्णय दिलाय त्याच्यानंतर आता हा एकच मार्ग आहे की जरी उद्धव ठाकरे हे सुप्रीम कोर्टात जाणार असले तरी त्यांनी आज जनतेच्या न्यायालयात येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांनी आज जनतेचं न्यायालय आज इथे बोलवलेलं आहे. त्यामध्ये शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत आणि मुंबईकर देखील आहेत आणि ह्या सगळ्यांच्या समोर आज ही सगळी चिरफाड केली जाणार आहे. आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने आज सगळ्या भूमिका मांडल्यानंतर मात्र 5 वाजता राहुल नार्वेकर यांनी देखील विधान भवनामध्ये पत्रकार परिषद ठेवलेली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंच्या जे काही आरोप केले जातील त्याच्यावर राहुल नार्वेकर बोलणार. त्याच्यामुळे आजचा दिवस हा सगळ्यात महत्त्वाचा होणार आहे. विरोधी पक्ष आणि सरकारमधली जी काही भूमिका आहे ते आरोप प्रत्यारोप आज सगळ्या उभ्या महाराष्ट्राला नव्हे ते उभ्या देशाला पाहायला मिळणार आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे नेते आलेले आहेत त्या नेत्यांनी सगळ्यांनी पूर्ण या पत्रकार परिषदेचा जो नियोजन आहे तो नियोजनाची आज दुपारपासूनच सगळ्यांनी तयारी केलेली आहे. त्यामुळे थोड्याच वेळात एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती उद्धव ठाकरे हे NICIच्या डोम या ठिकाणी जी महापत्रकार परिषद म्हणून म्हटलेले जनतेचं न्यायालय त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. दिव्या.
अगदी विनय, तसंच सुप्रीम कोर्टाच्या आणि अध्यक्षांच्या निर्णयात विसंगती आहे हे वारंवार ठाकरे गट सांगताय. त्यानंतर संजय राऊतांनी नार्वेकर हे भाजपाचे वकील आहेत असा देखील आरोप केला होता. त्यामुळे हे पत्रकार परिषदेत आज कोणकोणते मोठे गौप्यस्फोट uddhavthackeray करणार आहेत याकडे आपलं लक्ष लागलंय आणि ही जी मोठी स्क्रीन लावली आहे त्यावर देखील ते काय दाखवणार आहेत या सगळ्याची सविस्तर माहिती.
दिव्या, हे बघ, हा आज ज्या पद्धतीने हा नियोजन जे करण्यात आलंय त्यावरून स्पष्ट दिसतंय की खूप काही असा बॉम्बगोळा शिवसेना म्हणते की आम्ही खूप काही असे पुरावे जे आणले गेलेले आहेत, त्याचं कारणच आहे की त्या स्क्रीनवरून काही व्हिडिओज दाखवले जाणार आहेत. ज्यावेळी uddhavthackeray हे पक्षप्रमुख झाले होते त्यावेळेचे व्हिडिओ आहेत, त्या त्यावेळी कोण कोण तिथे उपस्थित होतं हे सगळे व्हिडिओज देखील आज जनतेला दाखवलं जाणार आहेत. त्याचबरोबर काही पुरावे आहेत, काही फोटोज आहेत, काही पत्रव्यवहार आहेत आणि काही ज्यावेळी निर्णय घेतले होते, जेव्हा शिवसेना 2013 साली ज्यावेळी पक्षप्रमुख म्हणून uddhavthackeray हे झाले होते आणि त्यावेळी पक्षप्रमुख झाल्यानंतर त्यावेळी जो काही निर्णय घेण्यात आला होता त्या निर्णयाची देखील कात्रणं, त्यावेळचे फोटोज आणि त्यावेळीचं कशा पद्धतीने निर्णय घेतला होता हे देखील आज या स्क्रीनच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला दाखवलं जाणार आहे. कारण आता त्यांचं शिवसेनेचं म्हणणं एक आहे तर आमची जनता हाच आमचा न्यायालय आता राहिलेला आहे. कारण आम्हाला सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने निर्णय दिला होता त्या अनुसरून राहुल नार्वेकरांनी दिला नाही आहे. राहुल नार्वेकरांचा जो निर्णय आहे तो भाजपकडे त्यांचा कल होता हे स्पष्ट त्याच्यामधून दिसतोय आणि म्हणूनच त्यांच्या निर्णयाच्या नंतर आता जनतेसमोर हा सगळे पुरावे ठेवणार आहेत. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं होतं, सुप्रीम कोर्टाने आपल्या निकालामध्ये काय निर्णय दिले होते ते देखील आता जनतेला ह्या स्क्रीनच्या माध्यमातून दाखवलं जाणार आहे. तर अंदाजे 1.5 ते 2 तास ही पत्रकार परिषद चालणार असल्याचं शिवसेनेच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे संपूर्ण हा जो डोम आहे, NICIचा हा जो डोमचा हा स्टेडियम आहे हा पूर्णपणे भरणार आहे आणि त्याच्यामधून या माध्यमातूनच महाराष्ट्राच्या जनतेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय, राहुल नार्वेकरांचा निर्णय आणि याचबरोबर शिवसेनेने सुप्रीम कोर्टात राहुल नार्वेकर त्यांची मांडलेली भूमिका ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सविस्तरपणे या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं जाणार आहे, जेणेकरून जनता हाच याच्यावरती विचार करेल की बाबा ह्याच्यातलं तथ्य काय, खरी स्थिती काय आहे, कोण खोटं बोलतोय, कोण खरं बोलतोय आणि कोण कोणाच्या बाजूने चुकलंय हे दाखवण्याचा प्रयत्न हा सगळा uddhavthackeray यांचा आहे. दिव्या.
अगदी विनय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे या पत्रकार परिषदेवर आपली नजर असेलच आणि यानंतर नार्वेकर देखील पत्रकार परिषद घेणार आहे, त्यात देखील काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र पत्रकार परिषदेत नेमके काय होणार आहे हे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात मुद्दे उपस्थित केले जाणार आहेत uddhavthackeray यांच्या पत्रकार परिषदेत. तर 2018 साली पक्षाच्या घटनेत झालेल्या बदलाची माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर निवडणूक आयोगाकडे प्रत पाठवण्यात आल्याचे पुरावे देखील या पत्रकार परिषदेतून देण्याची शक्यता आहे. 2013 साली झालेल्या निवडीचे दाखले देखील या पत्रकार परिषदेतून देऊ शकतात.
2013 मध्ये राहुल नार्वेकर पक्षप्रमुख निवडीवेळी उपस्थित असल्याचा पुरावा देखील दिला जाऊ शकतो. 2012 ते 2022 दरम्यानच्या प्रतिनिधी सभा, राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकींचे व्हिडिओ इथे दाखवले जाऊ शकतात. तर शिवसेना पक्षाच्या घटनेत झालेले बदल, पक्षप्रमुखांचे अधिकार यावर बोलण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात यात मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात.